पण शेतकरी केवळ के दिल में बसा मेरा राजा है। का का। एक झालं म्हणून ना मग एवढ्या वर्षांपासून एवढ्या महिन्यांपासून बच्चू भाऊ तुम्हाला इंग्लिश मध्ये सांगत होते का साहेबांना माझं एवढंच म्हणणं आहे की पत्र पाठवण्या पहिले एवढं लक्षात घ्या तुम्ही तो अन्न आमचा शेतकरी बनवते तुम्ही जे अन्न खाता तो अन्न आमचा शेतकरी बनवते तुम्हाला विचार नाही करत आहे तुम्ही डायरेक्ट पत्र पाठवा आंदोलन करा नाही तर जेलात टाकेन मला माहिती आहे तरी मला याची काही परवा नाही आहे जर तुम्हाला जेलत टाकायचं असेल तर मी अठरा वर्षाच्या पहिले मला टाका नंतर आमचे भाऊले पत्र पाठवा तुमच्या मध्ये जर वार करण्याची क्षमता असेल तर पहिली गोडी या सोमकरताच्या छातीवर चालवा नंतर बच्चू भाऊ चालवा

घरी जर एखाद्या शेतकऱ्याच्या पत्र आला असता शेतकरीने तर आत्महत्या करून गेली निशा साहेबांना पत्र पाठवला बापा बापा अरे आता फाटली गोणाचे फाटली गेटली एक झालं म्हणून ना तर मग एवढ्या वर्षांपासून एवढ्या महिन्यांपासून बच्चू भाऊ का तुम्हाला इंग्लिश मध्ये सांगत होते का वर्षापासून जर तुम्ही ना डोळे उघडले असते एक झाले असते तुम्ही आपल्याला आंदोलन करायचे शेतकऱ्यांची अवलतच नाही कोण आहे तर घरी गेले माझं बाप शेतकरी नाही आहे माझा बाप व्यापारी आहे कपड्याची दुकान आहे माझ्या घरी आणि मी तरी मी मराठी बोलतो आणि शेतकऱ्यांसाठी लढतो इथं ना माझे बाबा आले नाय काकांना उद्या येऊ तुमच्या सोबत चालू काकांना मला म्हटलं तू म्हणे उद्या काय म्हणे आता येते म्हणे एवढा गर्दीत म्हणे काकाले हो म्हटलं तरी पण पलटून गेला नाही म्हटलं पब्लिकला एक झाले आहे म्हटलं आता चालले हो नव घरी गेलो घेतली कपडे भरले डायरेक्ट आलो कालो म्हटल एक होणार पडेगा सबको आणि जे जाती वाताचे भांडण करून तुम्ही आमच्या लोकांना फसवता असं करणार ना चालणार नाही आहे आणि तुम्ही का आम्हाला पंधराशे रुपये वीक देत

सरकारला भयानक आहे कुठं म्हणते आणि बॅनर वर मी न पाहिलं होतं इलेक्शनच्या वेळेचा पक्का माणूस आहे बाप्पा बापा, बापा, बापा शेतकऱ्यांच्या साथ बारा करा कोरा खोरा कोरा आणि इलेक्शन झाल्यानंतर कर्ज भरा काय वेळ राहिली तुम्हाला एवढच सांगतो तुम्ही ताकद लावून घ्या मुख्यमंत्री हे महाराष्ट्र शेतकरी होुग आणि माझं भाषण संपवत पोलीस फडणवीस साहेबांसाठी मुख्यमंत्री साहेबांसाठी डायलॉग आहे पुलिस सीबीआई मिल्ट्री फोस्तरी मिल्टी फोस्तरी और दिव्यांगों के दिल में बसा मेरा राजा चल तुम आ गया Bye.